गोंधळलेल्या भगिनींसाठी आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी सुरू केले कर्तव्यप्रति मदत केंद्र. महायुती सरकारने महाराष्ट्रातील भगिनींसाठी दरमहा 1500 रुपयांची आर्थिक मदत घोषित करून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी महिलांनी एकच लगबग सुरू केली होती आणि एकाच वेळी हजारो महिला बाहेर पडल्यामुळे तलाठी कार्यालय, झेरॉक्स केंद्र, सेतू केंद्र, तहसील कार्यालय येथे प्रचंड गर्दी उसळली होती. याचा फायदा घेण्याकरिता मोठ्या प्रमाणात महिलांची लुबाडणूक करण्यासाठी मोठ्या प्रमाणात दलाल सक्रिय झाले होते. महिलांच्या या समस्यांची आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी माहिती मिळताच मतदारसंघात आवश्यक त्या ठिकाणी मदत केंद्र तातडीने सुरू करण्यात यावे अशा सूचना भारतीय जनता पार्टी सर्व कार्यकर्त्यांना केल्या. त्या ठिकाणी योजनेकरिता लागणारे फॉर्म आणि स्वयं घोषणापत्रक महिलांकरिता मोफत उपलब्ध करून दिलेत. तसेच योजनेबद्दल खरी माहिती देत आवश्यक त्या महिलांचे फॉर्मसुद्धा भरण्याची सोय या ठिकाणी आहे. त्यामुळे महिलांनी मोठ्या प्रमाणात दिलासा मिळाला आहे. दिनांक 3 जुलै रोजी जळगाव जामोद येथील तहसील कार्यालय आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या सूचनेनुसार तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने महिलांच्या मदतीसाठी कर्तव्याप्रति मदत केंद्र सुरू करण्यात आले होते. या ठिकाणी भाजपा कार्यकर्ते महिलांना योग्य मार्गदर्शन करीत त्यांचे फॉर्म भरून देत आहेत. सदर मदत केंद्राला मोठ्या प्रमाणात महिलांनी भेट देत आपले फॉर्म योग्यरित्या भरून घेतले. तिसऱ्या दिवशी या मदत केंद्रावर 5000 पेक्षा जास्त महिलांनी आपले कागदपत्रे सादर करीत फॉर्म भरून घेतले. भगिनींचा होणारा गोंधळ लक्षात घेता आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या कल्पकतेतून सुरू केलेल्या कर्तव्य मदत केंद्रामुळे पूर्णपणे थांबला असून भगिनींना दिलासा मिळाला आहे.